नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनल Utreshwar chate vlogeमध्ये. मित्रांनो, आज नवीन एका जागेवर आलो मी. तर इकडं आमच्या बीड जिल्ह्यामधील फेमस ठिकाण म्हणजेच धारूबा. तर दह्याला सगळ्या बीड जिल्ह्यातून लोक येतात मित्रांनो बकरी कोंबडी कापण्यासाठी. तर तुम्हाला मी आज ही देवस्थान दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत.
तर मित्रांनो बघू शकता इकडं कोंबडं घेऊन बसलेले तिकडं जे भक्त मंडळी ती. तर धारुबाचं बीड जिल्ह्यात योग्य ठिकाण म्हणजे मित्रांनो इकडं सोनहिवरेच्या माथ्याशी, म्हणजेच आमच्या गावापासून एक वीस पंचवीस किलो पंचवीसच्या आत बाहेर किलोमीटर असेल. तर बघू शकता हे बाहेर ही अशी देवांची जी मूर्ती आहेत दगडांची, तर ती मूर्ती तर आता आपण आतमध्ये जातोय. तर बघू शकता इकडं पायऱ्या आहेत, तर पायऱ्यावरती बघू शकता इकडं लिहिलेलं आहे. तर काही उन्हामुळं दिसतंय, काही दिसत नाही. तर बघू शकता इकडं. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं लावलेले. तर बघू शकता इथं आपण आतमध्ये जातोय. तर आतमध्ये गेलो तर मित्रांनो आतमध्ये भरपूर अशी गर्दी आहे. तर हे बघू शकता इकडं आपले धारुबाचे पुजारी इथं. आणि हे बघा आपला धारूबा आहे. तर त्याला भंडाराचा म्हणजेच जे हळदीचा भंडारा असतो तर त्याचा मान आहे मित्रांनो. तर बघू शकता इकडं त्याच्यावरला भंडारा काढून बरेच लोक घेऊन जातात. तर त्याचा उपयोग पुन्हा नंतर ज्याची म्हैस गाभा राहत नाही, म्हणजेच ज्याला काही प्रॉब्लेम येत असेल तर त्या म्हशीला जर अंगोरा लावला तर ती म्हैस गाभून पण राहते. बघू शकता इकडं कोपऱ्यामध्ये होमसुद्धा आहे. तर बघू शकता इकडं सध्याला चालू आहे. तर त्या म्हशीला सांगायचं झालं तर जर राहिली का ती गाभण तर पुन्हा नंतर बकरं कोंबडं असं त्याला नवस असतोय, त्याच्यामुळं त्या भांडाऱ्याचा तसा उपयोग होतोय मित्रांनो. तर तुम्हाला सांगायचं झालं तर बीड जिल्ह्यामध्ये अशी भरपूर हे या ह्या मंदिराला म्हणजे मान्यता आहे. तर आपण आता ते भंडारा लिहून आपण बाहेर निघतोय. आता बघू शकता इकडं बाहेर कशा प्रकारे गर्दी झाली. तरी पण मित्रांनो आज तेवढी गर्दी नाही आणि ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी असते मित्रांनो. बघू शकता इकडे हे मंदिर आहे आणि मंदिरावरती ही झेंडा आहे. आणि मित्रांनो बघू शकता आसपासचा परिसर डोंगराळ आहे, इकडून दर्या आणि दुसरीकडून पण दर्या, रोड पण आहे. रोडवरच मंदिर आहे मित्रांनो हे. तर बघू शकता इकडं बाहेर तुम्हाला इथं नारळ किंवा तुमचं जे बाकीचं पाणी बॉटल किंवा असं लहान लेकरांनी खाण्यासाठी मुरमुरे हे असलं बरंच काही भेटतंय मित्रांनो. तर तुम्ही इथं तसलं पण घेऊ शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीनं बघू शकता हे परिसर आहे त्याला. तर बघा इकडं आता हे आपण पाठीमागून त्याच्यात चालतोय, म्हणजेच त्याला येडा घालतोय, देवाला पाय पडून आपण त्याला येडा घालतोय, म्हणजेच आपलं दर्शन पूर्ण होईल. तर मित्रांनो आलोय आता समोर मी, तर समोर एकदा हात जोडून मग निघतो आपल्या आपल्या कामाला. तर मित्रांनो हात जोडले, बघू शकता आतमध्ये गर्दी झालेली.
आणि आता लांबून तुम्हाला दृश्य दाखवतोय. तर बघू शकता इकडं समोर पण एक मुलगा बसलेला आहे. तर या ठिकाणी त्याचं जे प्रसाद ही ती घ्यायला बसलेली असते. तर अशा प्रकारे तर मित्रांनो बघू शकता इकडे हे दुकानं. तर इथं नारळ भेटतेत मित्रांनो. तर गार थंड पाणी पण भेटते. आता उन्हाळ्या येईल तो तो इथं पाण्याचं पण प्रमाण जास्त असते. बघू शकता कोल्ड्रिंक्स जे असते थम्सअप, कोको कोला अशा बरेच प्रकारचे इथं कोल्ड्रिंक्स भेटतात. आणि बघू शकता इकडं हे परिसर मित्रांनो, इकडं बघू शकता बकरे कोंबडे कापण्याचं ठिकाण इकडं समोर आहे लांब थोडं. आणि हे बांधलेले दिसतंय ती बघू शकता. इकडं पाण्याची टाकी पण आहे, पाण्याची पण व्यवस्था असते. तर बघू शकता इकडं रोड आहे मित्रांनो. ह्या रोड वर चिटकूनच हे मंदिर आहे मित्रांनो. तर सांगायचं झालं तर योग्य असं माथ्यावर मंदिर आहे सोनहिवऱ्याच्या. तर मित्रांनो बघू शकता इथं सोनाराचा म्हणजे सोनहिवऱ्याचा जी शिवार आहे ती ह्या मंदिरापर्यंत आहे मित्रांनो. बघू शकता हे असं गर्दी भरपूर असते, पण आज तेवढी गर्दी नाही मित्रांनो. आम्ही लवकर पण आलो त्याच्यामुळं तेवढी गर्दी नाही मित्रांनो. तर बघू शकता इकडे पण डोंगराळ भाग आहे मित्रांनो. तर दो दोन्ही साईडला दरी आहे मित्रांनो. आणि ही उमाटावर रस्ता आहे आणि उमाटावरची मंदिर पण आहे. तर बघू शकता आता इकडं आपण थोडंसं बाहेर आलो तर इकडं दाखवायला लागलो. इकडं बकरी कापायचं आणि कोंबडी कापायचं जे त्यांचं कार्यक्रम असतोय, म्हणजे तेथून खांडखुंड करून घ्यायची. थोडक्यात सांगायचं झालं तर बारीक पीस करून घ्यायची आणि नंतर आपलं आपलं कामाला सुरुवात करायची. तर ब बकरी आणि कोंबडी कापायचं इकडं चालू आहे त्यांचं. तर मित्रांनो जवळ जाऊन दाखवीत नाही, कारण त्याच्यामध्ये ते जे त्यांचे हत्यार असते तर तर तसले यूट्यूबला रूलमध्ये त्यांच्या बसत नाही, तर यूट्यूबला दाखवण्यास मनाई असते. तर मित्रांनो बघू शकता इकडं आता हे आमचं चालू आहे. इकडं शिजवायला आणलं बघा, खांडखुंड करून सगळ्यांनी ही मंडळी इकडे बसली आता. तर शिजवायला टाकलंय मित्रांनो. तर आपण आता थोडं लांबून दाखवतो, तर तुम्हाला जवळून पण दाखवतो थोडं. तर बघू शकता इकडं आता आपण जायलो जवळ. तर बघू शकता इकडं आता हलवायला चालू आहे. तर नंतर फोडणी द्यायची मित्रांनो.
तर बघा इकडं चालू आहे उकडलं बरं का. तर टाकलं आता बरी थोड्या वेळामध्ये होईल आणि नंतर मग जेवणासाठी बसणार आहेत सगळे माणसं. तर त्यासाठी म्हणलं आपलं थोडीशी शूटिंग काढून घ्यावा थोडीशी. तर बघू शकता इकडं शिजवायला टाकले आणि इकडं मंडळी बसली आता चालू या बघायला शिजले का नाही. आणि मग लगेच फोडणी द्यायची आणि फोडणी दिली की बसणार जेवणाकरता सगळे लोक. तर बघू शकता इकडं फोडणी द्यायला चालू आहे. फोडणी पण झाली आणि बघायला चालू आहे. तिखट मीठ तर बरोबर म्हणते टाकू नका टाकू नका, तर त्याच्यामुळं राहू दिलं, मग व्यवस्थित झाले म्हणले सगळे. तर बघू शकता म्हणतात टाकू नका, तर त्याच्यामुळं मग स्टॉप केलं टाकणं. तर बघू शकता आता जेवणाकरता बसणार आहेत सगळे मंडळी. तर बघू शकता इकडं जेवणाकरता बसलीत सगळे आणि थोड्या वेळामध्ये आता वाढ होईल आणि जेवण झाली की मग नंतर आपला ब्लॉग इथंच समाप्त करणार आहोत.
तर बघू शकता इकडं तर पा सगळे बसले तर आलेले जेवणाकरता. तर बघू शकता इकडं निवांत असं डोंगराळ प्रदेश आणि वातावरण मस्त. तर बघू शकता इकडं ताटं वाढलीत, भाकरी चालू आहेत वाढाय आणि अवघ्या काही मिनिटामध्ये जेवणासाठी सुरुवात होणार आहे. बघू शकता इकडं कांदा लिंबू चालू वाढाय आणि हे बघू शकता भाकर, चिकन आणि रशी आता राहिली थोडी अजून यायची, पाणी सुद्धा आले. आणि बघू शकता इकडं रशी म्हणजेच शेरवा आलेला आहे इकडं बघू शकता. तर जेवण झालीत, जेवण करून उठलेत आता. तर मित्रांनो, आपण इथंच आजचा व्हिडिओ समाप्त करतोय. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.